नमस्कार मित्रांनो, परत आपल्या बकासूरनं एक अ, मैदान गाजवलेलं आहे आणि एक नंबरचा मानकरी ठरला आहे आणि आज दीपक साखरे मुरुम यांच्या सुंदर सोबत पळून एक नंबर केलेला आहे. नमस्कार मोहिल शेठ, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? परत एक खटावचं मैदान आणि ते परत एकदा एक नंबर केलाय, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
नाही, तुम्हाला इथून मागं बी सांगितलं आणि आता बी सांगतो, ज्या दिवशी बैलाच्या अस्तित्वावर प्रश्न येतो त्या दिवशी बैल करून दाखवतो.
बर, म्हणजे ज्यावेळेस त्याला कोण म्हणजे अस्तित्वावर प्रश्न करतो.
नाही, आता इथून मागे बैल फायनलला राहतो होता, एक नंबर होत नव्हता, तर त्याला काही कमेंट येत होत्या, काही कर काही लोक बोलत होती, काही वेळेस काही पैरे चांगले ना, म्हणजे आपण दिलेला असतो गरीबाला बैल, त्यांचा बैल उजाडात आणण्यासाठी, त्यामुळं बैल गट सेमी काढून फायनलला राहतो.
बर. अ,
आणि ज्या दिवशी त्याला टॉपचा पायरा असतो त्या दिवशी तो एक नंबर करून दाखवतो.
अ, मोहिल दादा, एक नंबर होत नव्हता हा विषय तुम्ही मांडला, तर याच मैदानापासून सुरुवात झाली मला वाटतं. इथंच बकासूरला बांधलेला बायजे शेजारी होता, त्याबद्दल काय सांगाल?
ज्या दिवशी बैल त्याला पुरतो त्या दिवशी तो स्वतःच्या जेव्हा एक नंबर करतो, आणि बैलच नाही पुरला तो तरी किती ताकद लावून एक नंबर करणार.
बर, त्याचे जेवढे ताकदीचे शर्तीचे प्रयत्न असतात तेवढे तो करतो. म्हणजे असं काय नाही की अ, शेजारचा बैल एवढा स्पीडचा नसला तरी पण तो ओढून आणतो त्याला.
हा, गाडी बांधून बैलाने किती पळायचं, गाडी बांधून प्लस बैलाचा कासरा येसनेला बैल हातात कंटिन्यू किती गाडी पळणार ना, त्याच्यावरती राहतं सगळं.
बर, आजचं कसं नियोजन झालेलं? आज अ, साखरेंच्या मुरुम बर अ, मुरुम अ, थांबा, मुरुमच्या सुंदर सोबत तिसऱ्यांदा पळाला बकासूर आपला, अ, तर कसं काय नियोजन आज मैदानाचं झालेलं?
नियोजन त्या दिवशीच मामांनी केलं होतं.
बर
अं, मागच गाडी पळणार होती पण त्याच्या थोडंसं पायाला जखम झाली होती, त्यामुळं आता परवा दिवशी घरची गाडी पळवली एक तारखेला, अं, तिथं फायनलला राहिलो.
बर.
गाडी तशी दोन नंबरला उतरली, फक्त गाडी लॉबी झाली आणि तिथून बैलाच पळाला.
बर. अ, आज सकाळी अ, एक व्हिडिओ पडलेला अ, की बकासूर आपला वाकेश्वरला जाणार. बरेचसे फॅन्स मला तिथे वाकेश्वरला मी गेलेलो सकाळी मैदानात, तिथं बकासूर कुठे आहे, कुठे आहे, कधी येणार असं विचारत होते आणि बकासूर निमसोडला आला. काय नेमके अचानक नियोजन चेंज झाले का काय?
नाही, काय विषय की तिकडं पळायचं होतं पण ते अचानक नियोजन कॅन्सल झालं आणि इकडं आलो पळायला.
बर बर बर. म्हणजे असं काय नाही की पब्लिक त्रास देते वगैरे असं काय नव्हतं?
तसं काही नाही, आपण कुठल्या पण मैदानाला पळायचं होतं, आपल्याला तसं काही नसतं.
बर.
पण पहिलं तिकडं पळायचं नव्हतं, तिथलं नियोजन झालं, पण तिथलं काही कारणास्तव कॅन्सल झालं आणि इकडं पळायला.
आणि एक प्रकारे खटावचे जे मैदान आहे ते बकासूरसाठी सर्वच मैदान लकी असते म्हणावं लागेल, पण इथलं मैदान सगळ्यात जास्त लकी आहे असं म्हणावं, काय सांगाल ते?
हो, नाही, मैदान सांगितलं की ज्याचा बैल पळतो तो गुलालात राहतो.
बर.
मैदान मातीचं रान असतं, ज्याचा बैल पळतो तो विजय होतो.
या जोडीच्या व- बद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने जोडी पळते म्हणजे? आणि बबलू चाचाचं जे सेमीला ड्रायव्हिंग होतं, टॉपच्या गाड्या होत्या बऱ्यापैकी सगळ्या सेमीमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
मी सांगितलं की डावीकडे आली ना कोणी म्हणायचं नाही बकासूरची गाडी मारेल म्हणून.
बर.
डावीकडे आली की तो म्हणजे स्पीड लावतो शंभर टक्के.
बकासूर बाहेरून असला की कोणी म्हणायचंच नाही की गाडी मारणार म्हणून आज बकासूरची.
बर. अ, आज दोन नंबरला गाडी उतरली, सोन्या आलाय दोन नंबरचा बैल, अ, ज्याने बकासूरला घडवलं, तर त्याबद्दल सोन्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
हो. हा, नाही, सोन्या बी चांगला पळतो आणि इथून मागं बी ही गाडी लय पळलेली आहे.
बर.
अं, चांगल्या चांगल्या मोठ्या गाड्यांना काम पडलेली गाडी.
या दोन गाड्यांची जरा थोडंसं म्हणजे अ, कुठल्या कुठल्या मैदानात राहिले, कसं काय काय?
भरपूर मैदानात त्यांनी एक नंबर केलेला आहे, चांगल्या चांगल्या मैदानात महाराष्ट्र चॅम्पियन.
बर.
तवा अं, बकासूर सोन्या आजच होता तेव्हा नागठाण्याला एक मोठं मैदान झालं होतं महाराष्ट्र केसरी, तिथं बी एक नंबर केलता.
बर. अ, कशा पद्धतीने घडवलं म्हणजे अ, त्याच्या बकासूरच्या रहस्यामागं काय यश, यशा पाठीमागं त्याचं किती?
नाही, विषय काय होता की बकासूर पळत होता तेव्हा मुंबईमधून फोन आलता आम्हाला की आमचं एक वासरू पळतंय डावे खांदी पब्लिकनी फिट्ट.
बर.
तेव्हा ते वासरू आपण बोलून घेतलं होतं आपल्या वाट्यावरती आणि तेव्हा बकासूरची ती गाडी पळून एक नंबर केलता.
बर.
आणि तिहून पुढं मग ते नियोजनातच आलतं आपल्या वासरू पण. आत्ता मध्ये ते त्यांनी मुंबईवाल्यांनी सागर पवार का पाठवलं वासरू.
बर. अ, आत्ता जे अ, मुरुम परिवार आहे सर्व साखरे परिवार, एकदम मनाची एकदम निर्मळ माणसं, म्हणजे बा पाण्यासारखी मन आहे त्यांचं.
हो, माणसं एक एक नंबर आमच्या आता घरातले संबंध.
हा, म्हणजे ज्यावेळेस पुसेगावचं पुसेगावला पडलेलं नाही, हा म्हणजे एकदम अ, हिंद केसरीच्या मैदानात ही जोडी तुम्ही पळवलेली, अ, त्यानंतर घरणिकीला राहिली मला वाटते ही जोडी, म्हणजे मेन मेन मैदानात तुम्ही ही जोडी शंभर टक्के पळवताय असं म्हणावं लागेल.
हो. हो. हो, शंभर टक्के पळतो.
अ, बर.
आमच्या घरातले संबंध आहे आणि दोन्ही हक्काचे बैल एकामेकांचे.
अ, तुम्ही ज्यावेळेस लहान होता त्यावेळेस घरातून विरोध व्हायचे की बाबा हे बैलगाडी क्षेत्र नको, असं तसं, बरीचशी स्पर्धा आहे यामध्ये, अ, काय काय भ- भवितव्य काय आहे?
हो.
तर काय म्हणजे आत्ता अ, तुम्ही मामाकडे असता, काय म्हणजे पप्पा मम्मी काय म्हणतात कसं?
नाही, जेव्हा बारीक होतो म्हणजे बकासूरच्या आधी जी बैल होती ना तेव्हा घरातली बोलायची काय बैलांमागं पळून भेटणार आहे, काय तो करिअर होणार आहे, काहीतरी कर, दुसरा बिझनेस कर, कामधंदा कर.
बर. हां.
पण आपल्या डोक्यात एकच छंद होता, तो छंद आपल्याला पूर्ण करायचा होता आणि तो आता पूर्ण केला आपण.
आणि तरी नाही म्हटलं तर तुम्ही हाडाची शेतकरी आहात, कारण न- जवळपास नाही म्हटलं तर तुमच्याकडे एक तीस ते चाळीस म्हशी आहेत, अ, आणि त्या संपूर्ण बर
हो. आहे बारीकपणापासूनच जनावरातच आपण.
आणि सर्व धार वगैरे काढून सर्व बघून तुम्ही मैदानात येत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, सकाळच्या दारा लवकर उठून काढायचं, बाकीच्या मामा काढतात आणि परत अं, घरी असले की रोज दारा काढायला लागतात, सगळी बाकीची कामं बिमं करायला लागतात.
बर. अ, मोहिल शेठ मैदानावर दिसतात, एकदम निवांत असतात, सर्वांना दिसतात.
हो.
ज्यावेळेस गोट्यावर जातात तेव्हाचा काय स्ट्रगल असतो म्हणजे ते कळू दे एकदा पब्लिकला की.
आहे, सकाळी उठून पाच वाजता दारा काढावं लागतात.
बर.
परत अं, दारा काढून झाले की दूध असतात, नंतर बैलांना पाणी बिणी पाजून खाणं पिणं, बकासुरी बकासूरच्या मागं अजून होणारी पिढी आहे ती वासरं बिसरं त्यांचं बघायला लागतात.
बर.
त्याच्यानंतर आल्या म्हशी बिशी पाणी पाजून त्यांना चारा वैरण करायला लागतं दिवसभर.
अ, आज साम्राज्याला पण आणलेलं, अ, काही कारणास्तव थोडी गाडी ही झाली असेल, पण अ, भवितव्य काय वाटतंय साम्राज्य, कारण स्पीड एवढं दाखवतोय.
नाही, साम्राज्य आज दोन्ही आज दो, दोन बैलांसोबत पळवला, गटाला पराभव झाला, पण साम्राज्य वाढ पाळला त्यांना.
हा,
बैल पुरवला त्या दिवशी बकासूरच्या गायात पळताना बघितलं सगळ्यांनी की हो.
सर्वांची इच्छा तुम्ही पूर्ण केली त्या दिवशी.
आता लय लोक बोलत होते तुम्ही काय घरची गाडी पळवत नाही, तुमच्या काय तुम्ही काय करू शकत नाही, बकासूर संपल्यावर तुम्हाला बांधावं बसायला लागेल. पण आम्ही बांधावं बसणारी माणसं नाही, ते आत्ता बी सांगतो.
अ, आता
जवळ जीवात जीव आहे तोपर्यंत दावणीला एक ना एक बैल असणारच.
म्हणजे अ, बकासूरची जी अ, आशीर्वाद आहे ते तुम्हाला शंभर टक्के लाभणार पुढं पण.
हो, त्याच्या आशीर्वादाने सगळे चाललंय आमचं.
अ, आता बकासूर पळतोयच आपला.
हो,
अ, पुढची तयारी कशी केली तुम्ही? म्हणजे अ, पुढचं आता बरीचशी वासरं घेतले तुम्ही. अ,
तर त्याच्या मागं आता साम्राज्य चालू झाला हळूहळू.
बर,
अजून त्रिशूळ आहे, त्याच्या मागं बाळ्याबाई आहे, असे वासरं अजून घरी घरच्या गायची चार पाच खोंडे.
एक प्रकारे साम्राज्याचा जो विजय झाला त्या दिवशी, गुलाल झाला, तो महत्वाचा होता.
हो,
कारण तुम्ही म्हणाले का साम्राज्याचे मला वाटतं तिकडं गुलाल झालेले आधी ज्याच्याकडे होतं ते अ, तुमच्याकडे आल्यापासून.
नाही नाही, म्हणजे आपण आणल्यापासून, म्हणजे आधी गुलाल झालेला नव्हता.
बर
आपण त्याच्या मागचा इतिहास लय मोठा आहे, साम्राज्य मागचा.
बर
तो निवांत गोट्या वाचल्यावर एखाद्या दिवस मुलाखत देऊन सांगतो, तो इतिहास लय मोठा आहे.
बर
तो पाच दहा मिनिटाचा विषय इतिहास नाही, त्याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे.
बर. अ, आता आगामी मैदान मोठे येते बारा तारखेला कोरेगावचं पारंपरिक मैदान.
हो,
अ, तर काय म्हणजे कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन चालू आहे, दिसान लवकरच पळताना बैल.
बर, अ, म्हणजे डायरेक्ट बाराला पळणार आहे का आता मध्ये आधी कसं?
नाही, आधी मध्ये बघू ना, कारण का बैलाला जास्त गॅप चालत नाही.
बर बर.
गॅप असले की बैल येड्यागत करतो.
येड्यागत म्हणजे काय काय नेमकं एक्झॅक्टली करतो, म्हणजे मा मारतो वगैरे असं कसं?
काय आता मध्ये जरा गॅप गॅप ठेवला तर बैल परत येड्यागत करायला लागला पळताना.
बर.
आता परत बैल दोन दिवसा पळाला, परत आज बैल रुटीन मध्ये आला.
अ, मोहिल शेठ, अ, आत्ता नियोजन करणारे म- मंडळी पण महत्वाचे असतात, जे अ, गुद्या झाला, परत अनिल भाऊ झाले, परत तुमचे तुमचे अजून दोघं तिघ आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
नाही आत्ता सध्या की पहिलं बैलाचं सगळं एकट्यालाच बघायला लागायचं, वर आता सगळं बैलाचं पोरं बघतात, मला जास्त काय बघायला लागत नाही.
हां,
मैदान आल्यावर गुदा असतोय, ओंकार असतोय, अनिल असतोय, गौरव असतोय. आता वैभव पण जास्त त्याला टँकरची ट्रिप असल्यामुळं येता येत नाही.
बर.
नाही का, तो असल्यावर काय टेन्शन नसतं. आता हे पण नाही का सगळं शिकल्यामुळे आता सगळं बैलाचं नियोजन हेच बघतात.
अ, गुद्द्याबद्दल काय सांगाल, कारण काय अ, त्याच्याबद्दल तुमचं ऐकलंय, तुम्ही लहानपणीचे मित्र आहात, त्याबद्दल काय सांगाल, म्हणजे कसं काय?
गोदावरण गोदावरण नाही, हे पहिला रील स्टार होता, आता बैलगाड्याचा नाद लागलाय.
बर बर.
रील्स काढायचा पहिला, त्याचं रील स्टार व्हायचं स्वप्न होतं, पण आपण राहिले.
अच्छा, बर. आणि अ, बकासूर नक्कीच एक दिवस पण ते स्वप्न शंभर टक्के पूर्ण करेल. आणि लहानपणीचे मित्र आहात तुम्ही आणि गोट्यावर वगैरे सर्व म्हणजे मित्र परिवार वगैरे एकत्र असतात, मा- मामा वगैरे, काय सांगाल त्याबद्दल?
हो हो, नाही सगळी पोरं बिरं मामा एकत्र असतात, म्हणजे सगळी घ- एक फॅमिली सारखी आमचं, की घरात येऊन खाणं पिणं, कोण कोणाला काय बोलणार नाही, एकदम फ्री वातावरण असतं सगळं.
फॅमिली झाली एक प्रकारे. बर. अ, बनसोडे साहेब पण आहेत, मॅनेजर.
मॅनेजर आहे ना ते आता.
पण आता जरा थोडे त्यांच्या जरा कामामुळे त्यांना आमच्यासाठी वेळ नाहीये थोडासा, तर आम्ही त्यांना म्हणतो लवकरात लवकर आम्हाला वेळ द्या थोडा.
तर दादा का- अं, दादा अं, मोठं मैदान येते, मानाचं मैदान आहे बारा तारखेचं कोरेगावचं, काय सांगाल म्हणजे कसं नियोजन करणार आहे आणि अं, एक प्रकारे गुलालात गाडी एक नंबरला राहील असे प्रयत्न काय असणार आहे तुमचे?
शंभर टक्के मानाचं हिंद केसरीचं मैदान आहे पुसेगावचं.
एक प्रकारे टार्गेट आहे तुमच्याकडे, काय सांगाल त्याबद्दल?
शंभर टक्के एक चांगला पायरा असेल, चांगला पायरा सगळ्यांना बघायला भेटेल
बर.
झाली का मुलाखत? कर लवकर पटकन.
आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल. बकासूर फायनलला एक नंबरचा तेवढा होता तेवढा प्रयत्न सगळे प्रयत्न करतील.
या जोडीबद्दल काय सांगाल?
नाही, जोडी चांगलीच पळते. आता पुसेगावला गाडी पळाली होती, परवा घरणकीला गाडी पळाली होती, इथे गाडी चांगली म्हणजे टक्कर देऊन फायनलला उतरली होती.
बर.
आज बी चांगली टक्कर झाली, फायनलला गेली. ही गाडी चांगलीच पळते, काय विषय, आनंद आहे, आनंद.
आनंद आहे. साम्राज्याबद्दल काय सांगाल?
साम्राज्य नवीन पर्वाचा नवीन शिलेदार, नवीन शिलेदार आहे.
नवीन शिलेदार, कारण तुम्ही अं, तुमचं मला वाटतंय घर तिथं जवळच आहे, गोट्याच्या जवळ, म्हणजे तिथंच आहे, तुम्ही जवळपास राहता, अं, गोट्यावर वगैरे जात असता.
हो,
अं, काय संवाद, मैदानावरचा संवाद वेगळा असेल, गोट्यावरचा काय काय विषय असतो तो?
तिथं फेले असते. मामांचं मामांचं मार्गदर्शन असतंय, नियोजन कसं काय, काय सल्ले आपण देतो, काय ते त्यांच्या ऐकायला लागतात, काय मोहिला आहे काय
बर. तरी काय कशा पद्धतीने संवाद असतोय ज्यावेळेस अं, तुम्ही पैरे करता त्यावेळेस काय म्हणजे समोरच्या बैलामध्ये काय बघता, कसं काय?
काय असतं माहिती आहे का, एक नंबरचा बैल आहे, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की बकासूर संघ पळावा, पण नाही का प्रत्येकाला ब- लगेच बैल काही मिळू शकत नाही किंवा काय, प्रत्येका काही जणांना मोबाईल फोन उचलू शकत नाही, काही मामा उचलू शकत नाही.
हा.
सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे बाबा त्याच्या मग काही कारण आहे. एवढा मोठा बैल पोहतो त्यांचा, त्यांना रोज कितीतरी फोन असतात, तर लोकांना समजून घेतलं पाहिजे.
चालतंय. अं, आता आगामी नियोजन चांगलंच असेल असे आशा करतो, दणदणीत असेल.
आगामी नियोजन दंदरी नाही, येत्या आठ तारखेला बकासूरच्या इथं सुरुवात झाली नारायणपूरचं मैदान, तिथं आठ तारखेला बकासूर शंभर टक्के दिसेल.
म्हणजे ज्या मैदानात बकासूरनं म्हणजे चर्चा सुरू झाली बकासूरची, क- बकासूर कोण आहे ते महाराष्ट्राला कळलं, ते शंभर टक्के कळेल.
सुरुवात केली, नारायणपूरचं मैदान आहे, त्या मैदानात आठ तारखेला बकासूर दिसेल.
बर, चालतंय, धन्यवाद. आणि असंच बकासूर गुलालात राहू हीच आशा करतो आणि तुमचा जो बकासूरवर प्रेम आहे ते तसंच राहू. अं, गुद्दे, अं, काय सांगशील आज?
आपल्याच
अं, जास्त वेळ नाही घेत आता तुझं, अं, काय विजयाबद्दल काय सांगशील?
काय आनंदच आहे आता आम्हाला बैल गुलालात राहिलं.
बर, खरं कष्ट तुमचं पण आहे बरं काय. काय सांगाल म्हणजे बैलाला खाली न्यायचं, पाणी देणं, हे करणं, काय सांगाल?
काय आता ते एक देवाचा अवतारच आहे, त्याची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आम्ही करतो.
एक प्रकारे सेवा करता त्यामुळं अं, कुठेतरी आनंदाचं वातावरण वगैरे असते का?
आनंदाचं पण वातावरण होतं आणि कुठंतरी फळ पण भेटतं त्याचं, काय ना काय.
बर बर, चालतंय. जे बकासूरचा ऑफिशियल युट्यूब चॅनल हे चालवतात बघा, अनिल भोसले साहेब आहेत. आज काय दणक शॉक दिला तुम्ही एक प्रकारे फॅन्सला, करंट दिला.
करंट करंट चालतं तेवढं प्लस
हा कमेंट ऑफ का ठेवलेला व्हिडिओच्या <laughs> ते सांगा. बरं, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय विजय एक नंबर.
चांगला झाला. कशी वाटते जोडी?
जोडी चांगले.
चांगली पळते ना?
चांगले जोडी, एक नंबर जोडी.
बर,
आधी पण गुलाल झाले तर जोडीच.
सर्व अपडेट मिळतात मित्रांनो आपल्याला.
हो नक्कीच, जेवढं खरं सांगायचा प्रयत्न करेल.
चालतंय मित्रांनो, आजचं जे मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते अं, मुरुमकरांच्या सुंदरनं आणि बकासूरनं. तर पहिल्यांदा दादा अभिनंदन. काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? तिसऱ्यांदा जोडी पाहिली, पुसेगाव हिंद केसरी, घरणिगी आणि आज निमसोड, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी पळती चांगली.
बर, अं, कसं काय आज नियोजन कसं झालेलं काय?
आमच्या बंधू दीपक शेटनी नियोजन केलं केलेलं तेव्हा नियोजन काय मामाला बैल मारा, मामाला दीपक शेटला नाही म्हणत नाही, देतात बैल.
बर बर. आणि या जोडीचं वैशिष्ट्य काय वाटतं? म्हणजे ज्या ज्या मैदानात जाईल तिथे एक नंबर फिक्सच असतो या जोडीचं.
ह्या जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे आता स्पीड लागते गाडीला चांगलं नाही का.
बर
गटाला चांगलं स्पीड लागलेलं, गटाला खोंड आपला डावीने पळालेला, उजवीने खोंडाला आपण अं, खान चेंज केला.
बर.
खान चेंज केला की त्याला समजतं सीमेला की आपला खान चेंज केला तर आपल्याला काहीतरी आणीबाणी असल्याशिवाय आपण त्याला उलटा फिरवत नाही.
बर.
उलटा फिरवत की ते सोडत नाही कोणाला.
म्हणजे खांदा चेंज केला की स्पीड लागतं शंभर टक्के.
खान चेंज केला की ते सोडत नाही. खाली खाशी करते एक खाशी करते गाडी तर शेजारची तर कमीत कमी पासून देत नाही कधीच.
बर बर. आता सुंदर आपला आदतच आहे का दुसरा झाला?
हा दुसरा आहे, दुसरा दोन दात झाला आहे.
दुसरा झाला आता. अं, कारण आदत वयामध्ये त्याची एवढी हाईट कुणालाच नव्हती. म्हणजे आज आदत वयातला सर्वात मोठा बैल म्हटला तर आपला सुंदर वाटायचा.
सुंदर
तर काय म्हणजे ज्यावेळेस मैदानात वगैरे जायचं त्यावेळेस म्हणायची का की बाबा दात चेक करू द्या एकदा, का असं कसं व्हायचं काय?
खूप वेळा झालं, जवळच्या लोकांनी सुद्धा खूप वेळा आपल्याला हे केलं, ऑब्जेक्शन घेतलं नाही का.
बर बर.
तर आम्ही काय कोणाला काय म्हणलं नाही. दात चेंज करा काय म्हणले, दात लावला असेल, हे झालं असेल, ते लावलं असेल.
तरी काय म्हणायची म- म्हणजे आयोजक म्हणजे? बर
तर आम्ही सांगा तू दात चेंज चेक करावं, काय आमची अडचण नाही नाही का.
बर. अं, एक प्रकारे आनंद असतो बैलगाडी मालकाचा. सर्व संपूर्ण महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांची इच्छा आहे बकासूर सोबत पळायची आणि आज तिसऱ्यांदा तुम्ही पळला आणि तिसऱ्यांदा गुलालात राहिले ही गाडी, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे, बरोबर. बकासूर म्हणजे थोडक्यात शे बैलगाडी क्षेत्राला देव आहे, ज्याच्या गळात पडलं तो उजाडा शंभर टक्के येणारच नाही का.
बर, शंभर टक्के
आता आपल्याला मामाने सुद्धा तिसऱ्यांदा बैल दिला आहे, आपण तीन वेळा गुलाल गुलात राहिली गाडी.
अं, सुंदरला कुठून घेतलेलं दादा, कसं काय? सुंदर बद्दल काय सांगाल?
बरोबर.
अं, सुंदर सुरुवात कुठे झालेली कसं?
सुंदरला शिरसटवाडीचे ब- भाऊसाहेब भुजबळ आहे ना, यांच्याकडून खोंड घेतलेला आहे आणि अजूनही खोंड त्यांच्याकडेच आहे.
बर बर. अं, म्हणजे फक्त अं, आपलं दीपक साखरे मुरुमे यांच्या नावाने फक्त फक्त.
फक्त आम्ही आपलं आम्ही आपलं मैदानाविषयी येतो बस.
बर. एक प्रकारे त- नादच लागलाय म्हणावं लागेल.
नाद जुनाच आहे, पण आता पुन्हा आता चांगला नाद लागला आता.
बर बर बर. कशा पद्धतीने घडवलं दादा अं, सुंदर आज आपला एवढं खिलार सोनं म्हणजे एक पांढरं सोनंच आहे तुमच्या घरामध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, आपलं नशीब चांगलं होतं, म्हणजे वासरू बी आपल्याला मिळलं चांगलं आणि शिकवण म्हणजे ते अंगात बी पळ आहे.
बर. हा.
आपण तरी गाढवा काय ती नाही पळाले, आपण काय करणार?
आणि एक प्रकारची जी माणसं तुम्हाला लाभलेत म्हणजे अं, कारण अं, कधी म्हणजे असं अ, वाईट विचार किंवा काय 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 सांगाल त्याबद्दल म्हणजे?
एक नंबर देव माणसं. नाही नाही, अडचण नाही आम्हाला काय. ही माणसं अशी भेटली की आम्हाला ह्याच्या मागं बी भेटली नाही ती कधी आणि मोहरं भेटणार नाही.
बर.
त्यांचा कधी फोन नाही काय नाही. आज झालं की मोर्च्या मैदान फक्त ही मैदान करू एवढा दिवशी, बाकी काय नसतं.
बर. अ, सुंदर बद्दल या जोडीबद्दल काय सांगाल, कशाबद्दल?
ही जोडी काय म्हणजे ह्या स्टारच आहे या दोन्ही बैलांचा.
बर. बर.
म्हणजे आमच्या सुंदरचं नशीब आहे मोठ्या बैलाच्या गळ्यात पळायचं,
आणि सुंदरनं पण ते सिद्ध करून दाखवले की मी तेवढा कॅपेबल आहे की मी त्या बैलासोबत पळू शकतोय.
सिद्ध करून दाखवणार. कोणाबरोबर कोणाबरोबर पळाय पळाय तयार आहे.
अ,
जवळजवळ सगळ्या बैलाबर आता पळत आलाय बैल.
झालं शंभर टक्के, कारण अ, असं एक पण बैल नाही राहिला.
आता एक एक दोन बैल राहिले फक्त, पण ते देते ते बी.
बर.
आता त्यांना सांगितलं आपण मागतो फक्त मथुरभर इच्छा राहिली आमची सगळ्यांची पळायची, तर ते लवकर बी आपलं राहुल दादा सरपंच करतील आपलं.
कुठला बैल आहे तसं म्हणजे? बर. अ, बोलणं झालंय काय, कसं काय?
नाही मी बोलतो फोनवर, पण करू करू म्हणतात, पण देते एक दिवस आपल्याला तेवढे शंभर टक्के.
बर. शंभर टक्के म्हणजे ती इच्छा पूर्ण होईल तुमची एक दिवस.
हो हो.
आता कोरेगावचं मैदान म्हटल्यावर लकी आपल्या सुंदरसाठी, अ, कारण अ, लागोपाठ हॅट्रिक केले त्याने.
कोरेगावला आपण काय लागोपाठ एक नंबर केलेला तीन वेळा
अ, काय सांगाल त्याबद्दल, म्हणजे किती महत्वाचं आहे आता बारा तारखेचं, म्हणजे सर्व म- महाराष्ट्र गाजवलेली संपूर्ण बैल या मैदानावर दाखल होतात, त्याबद्दल काय सांगाल?
आदतमध्ये केलेले. तर कोरेगावचं मैदान पारंपरिक आहे, जुनं मैदान हिंदकेसरी आहे नाही का.
बर. एक प्रकारे मनामध्ये कुठं टार्गेट आहे का की बाबा असा?
टार्गेट आहे की गोलाला राहायचं टार्गेट शंभर टक्के आमचं आहेच.
बर. बर.
आम्ही तीन चार बैलांना सांगितले मागितलंय, जे ते म्हणते सांगतो करतो नाही का. आता आजच्या मैदानात सगळं डिपेंड होतं नाही का.
बर.
आपला खोंड काय कमी पडत नाही. एप्रिल महिन्यात सहा मैदान केली, सहा मैदानात गुलाला राहिला खोंड. आता आजचं मैदान झाल्यामुळं आता आज संध्याकाळी किंवा उद्या होईल फिक्स बारा तारखेचा पायरा.
ही जोडी पाहायला भेटेल का आपल्याला परत?
ही आता मामा आणि दीपक शेटच्या मनात आमच्या असलं आणि तर पळेल सुद्धा.
बर बर बर. म, तुमची इच्छा आहे का परत पळावं?
आमची पळावं ही तर आमची कायमची इच्छा आहे.
बर बर बर.
देव आम्हाला भेटलं, देव कोणाला नकोय,
देव कुणाला नको आहे.
देव कोणाला नकोय नाही का.
अं, तरी दादा काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आनंद दिसतोय चेहऱ्यावर तुमचा, काय सांगाल? संपूर्ण मेंबर तुम्ही आला, अं, दिवसभर तुम्ही इथे आहे सुंदर सोबत, एक अं, प्रकारचं आनंदाचं वातावरण, खेळीमेळीचं वातावरण असते, काय सांगाल त्याबद्दल?
काय सगळीजण अं, स्वतःचा सगळ्यात म्हणजे अं, सगळ्याचा सहभाग हा अं, अतिशय उत्स्फूर्तपणे असतो आणि सगळी एक अं, कुटुंबातली.
बर. कुटुंबातले.
हा, त्याच्यामुळे काय असं काही हे वाटत नाही कुठल्याच गोष्टीचं. त्याच्यामुळे आज अं, एक नंबर केल्यामुळे अतिशय आनंद पण झाला.
अं, दादा पहिल्यांदा अभिनंदन तुमचे.
धन्यवाद.
आज सुंदर आणि बकासूर गुलालात राहिला आपला.
राहिला.
तरी अं, चाच्यांबद्दल काय सांगाल? आज म्हटलं चाच्याचं ड्रायव्हिंग सेमीला एकदम खतरनाक होते, काय काय सांगाल?
हो, चाचा म्हणले बैल डावीला हाणू, वासरू आतून हाणू, गाडी मी लावणार.
बर. त्यांचं म्हणजे ते प्लॅनिंग होतं का?
चाच्याने सांगितलं होतं एक नंबर करणार आम्ही आज.
बर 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 बर.
त्या- सांगितलेलं चाच्याने.
फिक्स सांगितलेलं सकाळीच.
हा,
काय सांगाल ते कॉन्फिडन्स बद्दल, काय सांगाल ड्रायव्हरचे?
नाही, ड्रायव्हरला पहिला फेर आणल्यावरच कॉन्फिडन्स आला होता ना, त्याशिवाय ते म्हणले का मी एक नंबर करणार.
बर बर.
सांगून त्यांनी एक नंबर केला
घरनी किती एक म्हणजे.
आणि
आणि काही जणांना सांगूनच एक नंबर करून दाखवला.
अ, सर्व नामांकित बैल होती आज, म्हणजे आज वाकेश्वरला पण मैदान होतं, तिथं न पळवता इथं या मैदानाचा निर्णय कसा झाला, म्हणजे कसं काय?
होते ना. हो. तिथं नामांकित मैदान होतं.
बर.
मोरे साहेब म्हणले या चांगलं मैदान आहे इथं बी नाही का, आणि चांगल्यापैकी सगळ्यांच्या गाड्या चांगल्या होत्या, चांगल्या सगळ्या सगळ्यांच्या गाड्या पळाल्या.
बर.
कसं आहे शेवट फायनलला राहील नाही राहील ती बैल पडली तर नशिबाचं गोळ आहे नाही का. पण बैल बी सगळी चांगली पळाली, सगळ्या गाड्या चांगल्या पळवत्या.
आता डायरेक्ट बाराला नियोजन
आता आपण आठ दिवसाच्या आत पळवतच नाही पहिली गोष्ट.
का बरं, म्हणजे अं, काय
आणि आपल्या खोंडाला ती सवय लागली झाली किंवा आम्हाला बी झाली.
बर. आणि एक प्रकारे ऊन पण वाढलंय ना दादा?
आणि वय कमी आमचं खोंड, ऊन बी कमी, ऊन क- असू नसू पण आम्ही आठ दिवसाच्या आत खोंड काढणार नाही, इथून पुढं काढणार नाही आणि काढला बी नव्हता नाही का.
हा. बर. म्हणजे आ-
आठव्या दिवशी सातव्या दिवशी शंभर टक्के आम्ही खोंड कुठं ना कुठं पळवतोच, मग किती लांब असलं तरी काय अडचण नाही.
म्हणजे असं पैशासाठी वगैरे तुम्ही नाही, फक्त नावासाठी नाद चालू आहे तुमचं.
पैशासाठी आम्ही नाही मैदान करत, नावासाठी नावासाठी.
अं, चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि असंच आपला सुंदर नाव करत राहील आणि ही जोडी परत आपल्याला पाहायला भेटेल गुलालामध्ये, हीच आशा करतो. धन्यवाद.
आमच्या पण.